आपट्याची पानं म्हणजेच दसऱ्याचं सोनं. पण यामागची कथा काय आहे? रघुकुलामधील श्रीरामचंद्रांच्या पूर्वजांनी खूप संपत्ती कमवली होती, पण त्यांनी ती दान केली आणि त्यांनी वानप्रस्थाश्रम स्वीकारला होता. जेव्हा हे राजे अरण्यात राहत होते, त्यानंतर त्यांचे कुलगुरू म्हणजेच कौत्समुनी तेथे आले. त्या राजांकडे त्यांनी 14 कोटी सुवर्णमुद्रा दान म्हणून मागितली होती. पण खरं तर जेव्हा ते राजे वानप्रस्थाश्रमाला निघाले होते, त्यावेळी त्यांच्याकडे काहीच धन नव्हते. तरीही गुरूंची मागणी परिपूर्ण करण्यासाठी त्यांनी इंद्रदेवाला आव्हान दिले. पण या युद्धात इंद्रदेवाचा पराभव झाला. त्यानंतर त्या राजांनी तुमचं राज्य मला नको, मला 14 कोटी सुवर्णमुद्रा हव्या आहेत, अशी मागणी इंद्रदेवांकडे केली होती. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, पृथ्वीवरील आपट्याच्या झाडावर आम्ही सुवर्णमुद्रा सोडतो, तुम्ही त्या वेचून घ्या, असे इंद्रदेवांनी सांगितले. त्याप्रमाणे आपट्याच्या पानांच्या रूपाने इंद्रदेवांनी सोन्याचा वर्षाव केला आणि म्हणूनच आपट्याची पाने आपण विजयादशमीला सोने म्हणून लुटतो. आपट्याच्या पानांना सोन्याचे प्रतीक मानले जाते, अशी एक आख्यायिका सांगितली जाते. तसेच शिवाजी महाराजांच्या काळातील शूरवीरांच्या जिंकून घरी परत आल्यावर सुवर्णमुद्रा आणण्याची प्रथा या पानांच्या रूपात आजही सुरू आहे, असे मानले जाते.